नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यातून दोन्ही राष्ट्रवादी पक्षांचा सुपडासाफ. शहराध्यक्ष मोरेश्वर तरे यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश. टिटवाळ्यातील अजितदादा पवार गटाचे माजी नगरसेवक संतोष उर्फ आप्पा तरे यांनी काही दिवसांपूर्वीच भाजपामध्ये पक्षप्रवेश केल्याची घटना ताजी असतानाच आज राष्ट्रवादी शरद पवार गटाचे टिटवाळा शहर अध्यक्ष मोरेश्वर अण्णा तरे यांनी शक्ती प्रदर्शन करीत आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलाय. कल्याणमध्ये पार पडलेल्या या पक्षप्रवेश कार्यक्रमाला भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी आमदार नरेंद्र पवार, जिल्हाध्यक्ष नंदू परब, माजी अध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, माजी नगरसेवक संतोष तरे, अर्जुन भोईर, सचिन खेमा, शोभा पाध्ये, संतोष केणे, अमित धा धाकरस, शत्रुघ्न भोईर, प्रशांत माळी, मांडा टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर यांच्यासह भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात एकनिष्ठ असलेले मोरेश्वर अण्णा तरे यांनी आपल्या कामाचा ठसा टिटवाळा परिसरात उमटविलाय. त्यांनी जनसामान्यांच्या मध्ये उतरून जनतेची विविध कामे केली आहे. ते प्रत्येक नागरिकांच्या अडीअडचणीला धावून जाते. पक्षनिधी अभावी जनतेच्या विकास कामांना वेग येत नसल्यामुळे जनतेचा विकास झाला पाहिजे या उद्देशाने मोरेश्वर तरे यांनी जाहीर भाजपामध्ये प्रवेश केलाय. मोरेश्वर तरे यांच्यासोबत सुहास कांबळे, हेमंत परटोले, अमर राजभोग, कमलेश नांगरे, संतोष सिंग, मनोज कणेरी, संदीप गवारी, भास्कर मोरे, पंकज शेळके, सुनील भोईर, कुमार वारघडे, नित्यानंद त्रिपाठी, शैलेश त्रिपाठी, संदीप धुमाळ, जमीर शेख, राजेश जाधव, रोहित दुबे, राजू पाठक, सरदार राठोड, सुभाष रसाल, लावण्य कांबळे, कविता अडळ, रक्षिता जाधव, वनिता सुर्वे, सुनंदा भांगरे यांच्यासह टिटवाळा परिसरातील असंख्य कार्यकर्ते यांनी भाजपामध्ये प्रवेश केलाय. मोरेश्वर तरे यांच्या या पक्षप्रवेशामुळे भारतीय जनता पार्टीच्या मतांमध्ये नक्कीच भरघोस मतांनी वाढ होईल यात तीळ मात्र शंका नाही. Bureau report, Titwala news, Titwala.
पक्षात जेवढे आपण राष्ट्रवादी कार्यकर्ते सगळ्यांना घेऊन आज आपण बीजेपीमध्ये प्रवेश केलेला आहे, काय सांगणार, कशी असणार पुढची भूमिका आपली?
मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतनं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या विकासाच्या दृष्टीने आणि.
माझ्या टिटवाळा गावाच्या विकास करण्याच्या दृष्टीने मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीकडनं मी माझ्या टिटवाळा विभागाचा विकास नक्कीच करीन या उद्देशाने आणि लोकांच्या सर्वांच्या मते मी आज प्रवेश केलेला आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.